बंधूंचं या फलटण बारामती रेल्वे महामार्गावर सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. बारामती फलटणचं काम प्रत्यक्षात चालू झालेलं आहे. जून 2025 रोजी हे काम संपण्यात येईल अशा पद्धतीचं ॲश्युरन्स इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी दिलेलं आहे. संभवतः ऑक्टोबर 2025 म्हणजे आज एक वर्षानंतर दक्षिणेकडनं येणाऱ्या सर्व गाड्या आता आपल्याला दिल्लीला जायला किंवा नॉर्थकडनं येणाऱ्या गाड्या, इंदोरकडनं येणाऱ्या गाड्या पुणे किंवा गोवा साऊथला जायला हा महामार्ग उपयोगी पडणार आहे. 70 किलोमीटरचं डिस्टन्स रेल्वेचं कमी होणार आहे आणि नव्याने प्रस्तावित असलेला पुसेगाव कराड मार्ग या ठिकाणी ब्रॉडगेज होऊन पंढरपूर मार्गाचा याच ठिकाणावरून पुढं पंढरपूर मार्गाची लाईन जाणार आहे. पंढरपूरला जाणारी लाईन ब्रॉडगेज पुसेगावकडे जाणारी लाईन याचबरोबर बारामतीकडे आणि लोणंदकडे जाणार आहे. याच्यामुळं फलटण हे नव्याने जंक्शन म्हणून उदयाला येणार आहे. मग फलटणचं जंक्शन या रूप स्वरूपामध्ये या ठिकाणी उद्योगांना, वाहतूकदारांना वेगवेगळ्या पद्धतीचा फायदा होणार. इंडस्ट्री आल्यानंतर इंडस्ट्रीला विशेष करून रेल्वेचा या जंक्शन असण्याचा फायदा या उद्योगांना होणार आहे. याबरोबर नागरिकांनाही फायदा होणार आहे. रेल्वेची तिकीटं मुंबईकडे जाणारं जर रेल्वेचं पुण्याचं तिकीट आजही 50 रुपयाच्या आत पुण्याला जाणारं रेल्वेचं तिकीट आहे. आणि आता इलेक्ट्रिफिकेशनचं काम फलटण लोणंदचं संपलेलं आहे. लवकरच गाड्या हायस्पीड रेल्वे चालू होईल. 15 ते 20 मिनिटामध्ये लोणंदला चालू होईल. याच्या आधी जवळपास तो 1 तास लागायचा लोणंदला जायला. आणि गेट ऑटोमेशनचंही काम आता चालू आहे. ते गेट ऑटोमेशनचंही काम संपून फलटण ते लोणंद हे काम लवकरच संपेल. त्यामुळं पुण्याला जाण्याकरता लोकांना 1.5 तासाच्या अंतरामध्ये रेल्वेने पुण्याला जाता येईल. जर आवश्यकतेनुसार जेव्हा ह्या गाडीचं स्पीड वाढेल तेव्हा एक गाडी, 2 गाडी, 3 गाड्या रेल्वे या ठिकाणी चालवता येतील. आणि रेल्वेचा प्रवास हा सुखकर प्रवास असतो आणि त्या प्रवासाला येणाऱ्या भविष्यात पालखी महामार्गाबरोबर वारकऱ्यांना रेल्वेने पंढरपूरला जाता यावं हे स्वप्न देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, आदरणीय अश्विनी वैष्णवजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी त्यांचं स्वप्न साकार केलं. रेल्वेचा हा DPR हा तोट्याचा होता आणि तोट्याचा DPR असल्यामुळे त्याला जवळपास 1000 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने अर्थसहाय्य देऊन हा रेल्वे मार्ग करण्यास केंद्र सरकारला भाग पाडलं. मला या ठिकाणी पंतप्रधान महोदयांनी मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचं पूजन केलं आणि आज आपण या ठिकाणी आलो आहे. मला अत्याधिक आनंद होत आहे की कैलासवासी तत्कालीन खासदार हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी या रेल्वे मार्गाला मंजुरी घेतली.
आणि मंजुरी घेतल्यानंतर मागील लोकसभेच्या कालावधीमध्ये आपण रेल्वे फलटण चालू झालं. आता बारामती, पंढरपूर आणि भविष्यात पुसेगाव कराड असा एक वेगळा जंक्शन मार्ग या ठिकाणाहून चालू होणार आहे. त्याचबरोबर संभाव्य या ठिकाणी ज्या बुलेट ट्रेनला आपण मंजुरी घेतली, ती बुलेट ट्रेनच्या तांत्रिक मंजुरी झाली, पण त्याला कॅबिनेटची मंजुरी अजून मिळालेली नाही आहे. पण भविष्यात त्या कॅबिनेटची मंजुरी त्याला मिळून जवळपास 2 लाख कोटीचा हा बुलेट ट्रेनचा प्रकल्प, मुंबई हैदराबाद प्रकल्प या मतदारसंघामधून जाता यावा याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. जे काम आपण इच्छा व्यक्त केली ते प्रत्यक्षात आल्यानंतर आणि प्रत्यक्षात पाहताना त्याचा आनंद अतिशय वेगळा आनंद या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणाहून प्रवाशांना प्रवास करताना, लोकांचा मार्ग रुचकर होताना पाहताना निश्चितपणे त्याचं एक वेगळी तृप्ती या माढा लोकसभेचा माजी खासदार म्हणून मला असणार आहे. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्याला कोणाला काय विचारायचं असलं तर विचारा.
दादा.